नमस्कार मंडळी, सीमेवर सध्या पाकिस्तान सोबत घमासान सुरू आहे, पण त्यामुळे महाराष्ट्रातील राजकारण काही संपलेलं नाहीये. महाराष्ट्रातील राजकारणातही मिसाईल क्षेपणास्त्र डागणं सुरू झालेलं आहे. दोन भाऊ एकत्र येणार का अशी चर्चा मागच्या काही दिवसांपासून होती आणि राज ठाकरे यांनी ऑपरेशन सिंदूर याच्या विरोधात प्रतिक्रिया देऊन आपण udhavthakarey यांच्याबरोबर जाऊ शकतो हे दाखवून दिलं. ही घडामोड होत असताना sharadpawar कसे मागे राहतील? sharadpawar मागच्या काही दिवसांपासून शांत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मनात नेमकं काय चालू आहे हे कळायला मार्ग नव्हता. पण sharadpawar ज्यावेळेस शांत असतात त्यावेळेस ते निश्चितच काहीतरी योजना आखत असतात किंवा त्या योजनेवर काम करत असतात. नुकतीच sharadpawar यांनी एका इंग्रजी दैनिकाला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचं भविष्यातलं राजकारण काय असेल याची अंधुकशी कल्पना देऊन टाकली. sharadpawar यांनी आपली मुलगी सुप्रिया सुळे यांना एक सोयीस्कर सल्ला दिलेला आहे. sharadpawar म्हणाले की इंडी आघाडीचं भवितव्य काय राहिलेलं नाही, केंद्रात इंडी आघाडी अस्तव्यस्त झालेली आहे, अशा वेळेस विरोधी पक्षात बसायचं की नाही याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील. याचा अर्थ स्पष्ट आहे की sharadpawar आपली कन्या सुप्रिया सुळे यांना सांगतायत की जर इंडी आघाडीचं काही खरं नसेल तर तुम्ही विरोधी पक्षात बसू नका, तुम्ही सत्ताधारी पक्षात या, म्हणजेच एनडीए आघाडीमध्ये या. आणि हे राजकारण sharadpawar यांनी अप्रत्यक्षरित्या बोलून दाखवलेलं आहे. आता हा जो सोयीस्कर सल्ला sharadpawar यांनी सुप्रिया सुळे यांना दिलेला आहे त्याचा अर्थ नेमका काय होतो? मागच्या काही दिवसांपासून तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली असेल की जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी पाकिस्तानवरील कारवाईबाबत भाजपचं समर्थन केलेलं आहे किंवा narendramodi आणि amitshah म्हणजेच केंद्र सरकारला पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी इंडी आघाडीचं अस्तित्व कुठे दिसलेलं नाही.
तसं ते मागच्या काही महिन्यातच दिसत नव्हतं. फक्त संसदेत गोंधळ घालण्यापुरती इंडी आघाडी आणि त्याचे घटक पक्ष आपल्याला एकत्र येताना दिसत होते, पण त्यांच्यात मतभेद होते आहेत आणि हे मतभेद आता विकोपाला गेलेले आहेत आणि त्यामुळे इंडी आघाडीचं भवितव्य नाही असं पवार म्हणतायत. पवार ज्या वेळेस एखादी गोष्ट मांडतात त्यावेळेस त्याला निश्चित असा अर्थ असतो. अर्थात तो अर्थ त्यांच्या पुरता किंवा त्यांच्या स्वार्थाने बघणं गरजेचं असतं. आता इंडी आघाडीचं भवितव्य नाही किंवा भविष्यात जरी इंडी आघाडी झाली तरी ती पुन्हा सत्तेत येऊ शकत नाही. अशा वेळेस तुम्ही विरोधी पक्षात बसू नका असं सांगण्याऐवजी sharadpawar यांनी आपली कन्या सुप्रिया सुळे यांना सल्ला देऊन टाकला की विरोधी पक्षात बसायचं की नाही ते ठरवतील. याचा अर्थ स्पष्ट आहे की पवारांनी आता आपले पत्ते उघड करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलंय की आता विरोधी पक्षात बसण्याची गरज नाहीये आणि जर विरोधी पक्षात तुम्ही बसलात तर तुम्हाला भविष्यातही हाती काही लागणार नाही. त्यामुळे पुतण्या ajitpawar यांनी काही महिन्यांपूर्वी, वर्षांपूर्वी जो निर्णय घेतला भाजपसोबत जाण्याचा, त्या निर्णयाची पुनर् पुनरावृत्ती आता होणं गरजेचं आहे असं पवारांनी आपल्या कन्येला सोयीस्कररित्या सांगून टाकलेलं. त्याच मुलाखतीत पवार सांगतायत की राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटामध्ये दोन प्रवाह आहेत. एका गटाला असं वाटतंय की अजितदादा यांच्या सोबत आपण जावं, तर दुसऱ्या गटाला वाटतंय की नाही, अजितदादा यांच्या सोबत जाऊ नये. ज्यावेळेस पवार म्हणतात की एका गटाला असं वाटतं, त्यावेळेस पवारांना कुठेतरी हे इंडिकेट करायचं असतं की आता वेळ आलेली आहे. वेळ आलेली आहे यापेक्षा जास्त आपण सत्तेच्या बाहेर राहू शकत नाही आणि असं सत्तेच्या बाहेर राहणं हे आपल्याला परवडणारं नाही, त्यातून कोणताही लाभ मिळणार नाही. त्यापेक्षा सगळ्यांनी एकमत व्हा आणि अजितदादांसोबत जा. तसंच केंद्रामध्ये सुप्रिया सुळे यांनी एनडीएत सहभागी व्हावं असं पवारांना अप्रत्यक्षरित्या सुचवायचंय आणि म्हणून मी पवारांचा हा सोयीस्कर सल्ला असं याला म्हणतोय. अर्थात पवार किंवा सुप्रिया सुळे यांनी कितीही म्हटलं की आपल्याला एनडीएत जायचंय, तरी भाजप त्यांना एनडीएत येऊ देईल का, हा खरा प्रश्न आहे. राज्यात sharadpawar गट आणि ajitpawar गट एकत्र येऊ शकतात, त्यात काही अडचण नाहीये. पण केंद्रात मात्र अशी एकत्र येणं शक्य आहे का? काही वर्षांपूर्वी असा प्रयोग सुप्रिया सुळे यांनी किंवा sharadpawar यांनी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्रीपद द्या अशी अट टाकली होती आणि त्याला amitshah यांनी सपशेल विरोध केला होता आणि त्यामुळे त्यावेळेस sharadpawar यांचा गट एनडीएत सहभागी होऊ शकला नाही, केंद्र सरकारमध्ये सहभागी होऊ शकला नाही. आता पुन्हा जेव्हा sharadpawar असं सांगतायत त्यावेळेस एक गोष्ट बघावी लागेल की sharadpawar यांनी भाजपशी या मुद्द्यावर पॅचअप केलाय का, आणि तसं पॅचअप जर झालं असेल तर sharadpawar यांचे खासदार हे एनडीएच्या बाकांवर बसलेले आपल्याला नक्की दिसतील. अस्तित्व टिकवायचं असेल तर पवारांसमोर या याच्याशिवाय कोणताही मार्ग नाहीये. पवार आता वार्धक्याकडे झुकलेले आहेत, वृद्ध आहेत, अजून किती वर्ष ते आपल्या पक्षाचा भार आपल्या खांद्यावर वाहतील हे कोणी सांगू शकत नाही. अशा वेळेस किमान आपल्या मुलीची योग्य सोय लागावी यासाठी पवारांनी हा सोयीस्कर सल्ला दिला नसेल का? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.